नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तेसाठी उपयुक्त, सर्व इयत्तेच्या परीक्षांसाठी, बोर्ड परीक्षेसाठी उपयुक्त मराठी निबंध आजचे आधुनिक युग. तसेच आपण त्याला तंत्रज्ञानाचे युगसुद्धा म्हणू शकतो, sanganakachi Yug यावर आधारित सविस्तर मराठी निबंध. चला तर मग सुरुवात करूया. आजचे आधुनिक युग विज्ञानाने आणि तंत्रज्ञानाने भरलेले युग आहे. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे जग खूप जवळ आले आहे. शिक्षणापासून आरोग्यापर्यंत आणि दळणवळणापासून मनोरंजनापर्यंत आधुनिक युगाने जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये बदल घडवून आणले आहेत. आजच्या युगाची काही वैशिष्ट्ये. पहिले आहे तंत्रज्ञानाचा विकास. मोबाईल, इंटरनेट, संगणक आणि इतर तंत्रज्ञान आजकाल प्रत्येक घरात सहज उपलब्ध आहेत. शिक्षणात बदल. ऑनलाईन शिक्षण, ई लर्निंग आणि विविध शैक्षणिक ॲप्समुळे शिक्षण अधिक सोपे झाले आहे. आरोग्यसेवा. आधुनिक वैद्यकीय उपकरणे आणि उपचारांमुळे आरोग्य क्षेत्रात मोठे बदल झाले आहेत. दळणवळण. जलद आणि सोपे दळणवळण यामुळे जग जवळ आले आहे. मनोरंजन. चित्रपट, सोशल मीडिया आणि ऑनलाईन गेम्समुळे मनोरंजनाचे पर्याय वाढले आहेत. उद्योग आणि व्यवसाय. ई कॉमर्स आणि ऑनलाईन मार्केटिंगमुळे व्यवसायात मोठी वाढ झाली आहे. आधुनिक युगाचे फायदे. ज्ञान आणि माहितीचा प्रसार जलद झाला आहे. जग एकत्र आले आहे, ज्यामुळे संस्कृती आणि विचारांची देवाणघेवाण सोपी झाली आहे. नवीन संधी आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. जीवनशैली अधिक सोयीस्कर झाली आहे. आधुनिक युगाचे तोटे. तंत्रज्ञानाचा अतिवापर हानिकारक असू शकतो. तंत्रज्ञानाचा तसेच नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना स्पर्धा अधिक तीव्र वाटते. व्यक्तींमध्ये नैराश्य आणि एकटेपणाची भावना वाढू शकते. पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. आजच्या आधुनिक युगात तंत्रज्ञानाला अतिशय महत्त्व आहे. आज आपण अशा युगात जगत आहोत जिथे तंत्रज्ञानाशिवाय जीवन अशक्य वाटतं. पूर्वी माणूस साध्या साध्या गोष्टीसाठी मेहनत करायचा, पण आता तंत्रज्ञानामुळे ती वेळ आणि श्रम वाचत आहे. म्हणूनच हे युग तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. आज मोबाईल, संगणक, इंटरनेट, रोबोटिक्स, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय आणि यंत्रमानव यासारखी अनेक तंत्रज्ञान आपल्या रोजच्या जीवनात भाग बनली आहेत. शिक्षण, वैद्यक, शेती, उद्योग, वाहतूक, बँकिंग, करमणूक अशा प्रत्येक क्षेत्रात तंत्रज्ञानाचं महत्त्व मोठं आहे. उदाहरणार्थ, आज विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण उपलब्ध आहे. डॉक्टरही रुग्णांची तपासणी ऑनलाईन करू शकतात. शेतकरी हवामानाचा अंदाज मोबाईलवर बघू शकतात. तंत्रज्ञानामुळे जग जवळ आलं आहे. तंत्रज्ञानाचे फायदे जितके आहेत तितकेच तोटेही आहेत. सतत मोबाईल किंवा संगणक वापरल्याने आरोग्यावर परिणाम होतो. सायबर गुन्हे, सोशल मीडियाचा गैरवापर यामुळे समस्या निर्माण होतात. म्हणून तंत्रज्ञानाचा उपयोग समजून आणि योग्य प्रकारे करणे गरजेचे आहे. योग्य वापर केल्यास तंत्रज्ञान आपले जीवन अधिक सोपे, सुरक्षित आणि प्रगत बनवते. हे खरोखरच युग आहे तंत्रज्ञानाचे. या युगात फक्त माणसाचं जगच बदललेलं नाही, तर माणसाच्या विचार करण्याच्या पद्धतीत आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेत देखील मोठा बदल घडून आला आहे. तंत्रज्ञानामुळे आज प्रत्येक गोष्ट स्मार्ट झाली आहे. Smartphone, smart T V, smart homes आणि आता तर स्मार्ट सिटीसुद्धा. पूर्वी जे शक्य नव्हतं ते आज शक्य आहे. अगदी घरबसल्या जगभरात कुठेही पैसे पाठवता येतात. डॉक्टरांचा सल्ला घेता येतो. शिक्षण घेता येतं. कोरोना काळात तर याचं तंत्रज्ञानामुळे शिक्षण आणि नोकऱ्या सुरू राहू शकल्या. आज अनेक नवनवीन क्षेत्र उभी राहिली आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे A I, big data, machine learning, drone technology, green energy ही सगळी आधुनिक युगाची देण आहे. ही क्षेत्र भविष्यातील रोजगारासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. परंतु तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे काही सामाजिक प्रश्नही निर्माण होत आहेत, जसे की मानवी संबंधांमध्ये दुर्वा दुरावा, आळशीपणा, ऑनलाईन फसवणूक आणि मानसिक आरोग्याचे प्रश्न. त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर करताना जाणीव आणि जबाबदारी असावी हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्यामधून आपण हे लक्षात घ्यायला हवे हवे की हे तंत्रज्ञानाचं युग आपल्या हातात अमाप संधी घेऊन आलं आहे. आता त्या संधींचा योग्य उपयोग करायचा की नाही हे आपल्या हातात आहे. आजचे युग जसे तंत्रज्ञानाचे आहे, तसेच आजचे युग संगणक युग म्हणून सुद्धा ओळखले जाते. संगणक ही विसाव्या शतकातील क्रांती आहे. चार्ल्स बॅबेजने निर्माण केलेल्या या उपकरणाने हे जग व्यापून घेतले आहे. आजचे युग संगणक युग आहे. आजकाल संगणकाशिवाय कसलेही काम होत नाही. या संगणकाचे खूप फायदे आहेत. सगळी कामे पटापट आणि वेळेवर होतात. संगणकाला विश्रांतीची गरज नसते. फक्त पुरेशी चार्जिंग करायची की झाले काम. इंटरनेटमुळे हे जग जवळ येत चाललेले आहे. नातेवाईकांशी संपर्क नातेवाईकांशी संपर्क सुलभ झाला आहे. अनेक संशोधनासाठी संगणकाचे विशेष योगदान आहे. परंतु कसल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच. त्यामुळे आरोग्याला हानी पोचते, म्हणजेच आपल्याला दिसायला कमी होते, आपली नजर कमी होते, अनेक मेंदूचे आजार होतात, निसर्गावर खराब परिणाम होतात, आपल्याला प्रायव्हसी राहत नाही. सगळ्या गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचायला नको असताना आजकाल सायबर गुन्ह्यांचे प्रमाणही वाढत चालले आहे. थोडक्यात आजकाल संगणक ही काळाची गरज आहे, फक्त त्याचा वापर नियंत्रित करणे गरजेचे आहे. यावरून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की आजचे आधुनिक युग विज्ञानाने, तंत्रज्ञानाने आणि संगणकाने भरलेले आहे, ज्याने आपल्या जीवनात अनेक बदल घडवले आहे. हे बदल फायद्याचे असले तरी त्यांचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. आपल्याला तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून या बदलांचा स्वीकार करायला हवा. अशा प्रकारे आपण आजचे आधुनिक युग मराठी निबंध, तंत्रज्ञानाचे युग तसेच sanganakachi Yug यावर आधारित मराठी निबंध अभ्यासला आहे. अगदी व्यवस्थित, सविस्तर, काळजीपूर्वक हा निबंध अभ्यासला आहे. अशा प्रकारे मुद्देसूद निबंध आपण परीक्षेमध्ये लिहिला तर आपल्याला चांगल्या प्रकारे गुण प्राप्त होऊ शकतात. परीक्षेमध्ये गुण प्राप्त करण्यासाठी आपण हा व्हिडिओ तर बघितलाच आहे, परंतु आपल्या दैनंदिन जीवनातसुद्धा याला खूप महत्त्व आहे. आपण संगणकाचा, तंत्रज्ञानाचा, इंटरनेटचा वापर करायचा आहे, परंतु आवश्यकतेनुसार आपल्याला किती गरज आहे आणि आपण वापर किती करतो यावर अवलंबून आहे. आपल्याला एका विद्यार्थ्याने कमेंट केली होती, त्या कमेंटमुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओचा आस्वाद घ्या. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, निबंधासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.